सर्वांना राधे राधे. मी मास्टर sanjaypatil. आपण उपस्थित आहात वास्तुवेद कॉलेजमध्ये. आपणापैकी काही जणांना आठवत असेल की 2001 साली म्हणजे 22 वर्षांपूर्वी मी दैनिक लोकसत्तामध्ये वास्तुशास्त्रविषयक लेखमाला लिहायचो. त्यावेळी एका महिला वाचकानं मला पत्र पाठवून एक प्रश्न विचारला होता.
सर, माझ्या घरी गणपती येतो. मी 1 BHK फ्लॅटमध्ये राहते. आजच न्यूज चॅनलवर एक कार्यक्रम पाहिला. त्यात एक ज्योतिषी मॅडम सांगत होते की गणपती ईशान्येलाच बसायला हवा, नाहीतर घोर संकट येतात. आमच्या घरात ईशान्येला किचन येतं. आता मी काय करू? एवढ्याशा किचनमध्ये देवाला कसं बसवू? मला खूप टेन्शन आलंय.
या प्रश्नाचं उत्तर मी माझ्या वास्तुमय या पुस्तकात दिलंय. आज 22 वर्षानंतर पुन्हा द्यावं लागतंय, कारण हा प्रश्न सार्वकालिक बनलाय. त्या काळी टीव्हीची क्रेज होती. अनेक भुरटे तज्ज्ञ पैसे मोजून टाईम स्लॉट खरेदी करत आणि टीव्हीवर जाऊन बकवास करत, पण त्यांची संख्या अल्प होती, कारण पैसे मोजावे लागत. पण आज यूट्यूबचा जमाना आहे, सगळं फ्री आहे, त्यामुळे भुरट्या तज्ज्ञांचा नुसता सुळसुळाट झालाय. इकडचं ढापायचं, तिकडचं ढापायचं, बोलबिच्चनगिरी करायची, गाडी सुसाट. ज्या कार्यक्रमाचा उल्लेख त्या महिला वाचकाने केला होता तो कार्यक्रम योगायोगानं मी पण बघितला होता. पूजा, प्राणप्रतिष्ठा वगैरे संदर्भात त्या ज्योतिषीबाईंनी जे काही आकलेचे तारे तोडले होते ते ऐकून मी सर्द झालो होतो. शिवाय ईशान्येला गणपती बसवला नाही तर संकट येतील असा धाक त्या बाईंनी घातला होता आणि ते फारच आक्षेपार्ह होतं. आज यूट्यूबवर त्याच बाईच्या लाखो कार्बन कॉपी आहेत. मी त्यांना विचारतो की ज्या घराच्या ईशान्येला टॉयलेट असेल त्यांनी काय करायचं? ईशान्येला किचन असेल तर किचन ओट्यावर गणपती बसवायचा का? ईशान्येला बेडरूम असेल तर बेडवर गणपती ठेवायचा का? आणि घराची ईशान्य कट असेल म्हणजे ईशान्येचा कोपराच नसेल घराला तर मग काय करायचं? गणपती आणायचाच नाही का? बरं, पुन्हा हे तज्ज्ञ असंही म्हणतात की गणपतीचं तोंड पूर्वेलाच पाहिजे. आता ईशान्येला मांडलेल्या गणपतीचं तोंड पूर्वेला करून कसं ठेवायचं हे मला न सुटलेलं कोडं आहे. तुम्हाला ते सुटते का बघा. आता ईशान्येत गणपती मांडायचा, शिवाय त्याचं तोंड पूर्वेला करायचं, तर मग पूजा आरती नेमकी कशी करायची? म्हणजे बाप्पाच्या पाठीकडून करायची का? मी गेल्या 24 वर्षात मुंबईतल्या हजारो घरांचं वास्तुपरीक्षण केलं आणि माझा असा निष्कर्ष आहे की मुंबईतली 70% घरं दिशा फिरलेली असतात. म्हणजे पूर्व अशी सरळ नसते, ती अशी तिरकी असते. मग बाप्पांना असं तिरकं बसवायचं का? बघा, ईशान्य देवघर असावं हा झाला देव्हाराचा नियम. देवाचं तोंड पूर्वेला असावं हा झाला मंदिराचा नियम. आणि देवाचं तोंड पश्चिमेला असावं हा झाला घरातल्या देवांचा नियम.
त्या नियमांचा भाद्रपदातल्या गणपतीशी काहीही संबंध नाही. आणि भाद्रपदातल्या गणपतीशी हे नियम जे जोडतायत बादरायणी संबंध लावून, ते निश्चितच उथळ आणि उठवळ बुद्धीचे आहेत. भाद्रपदातला गणपती हा पाहुणा असतो, त्याला देवघराचे किंवा देवळाचे नियम लागू होत नाहीत. जी जागा आरतीसाठी योग्य असेल, जी जागा पूजेसाठी योग्य असेल, जी जागा दर्शनासाठी योग्य असेल, जी जागा सजावटीसाठी योग्य असेल, अशा जागी गणपती मांडावा. गणपतीचं मुख पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिणेला कुठेही आलं तरी चालेल. पूजा, दर्शन, आरती, सजावट इतके चारच निकष फक्त लावायचे. ईशान्य, पूर्व वगैरे गोष्टींचा बाऊ करू नका. अहो, बाऊ करायचाच असेल ना तर देवापुढची समई विझलेली असते त्याचा करा. पंचामृत वगैरे तर लांबची गोष्ट राहिली, देवापुढे साधा साखर फुटण्याचा प्रसादही नसतो, त्याचा बाऊ करा. मी कुठे दर्शनाला गेलो ना तर हमखास अनुभवतो की पूजेच्या पंचपत्रीत एखाद्या खाण्याचा रंग पिवळा दिसतो, त्यावरून ओळखायचं की इथे 4-5 दिवसापूर्वी हळद होती. हां, एखाद्या खाण्याचा रंग लाल दिसतो, त्यावरून ओळखायचं की इथे काही दिवसांपूर्वी कुंकू होतं.
Oh no! Oh no!
तर पूजेच्या ताटामध्ये आपण हळद, कुंकू, अक्षता रिफिलसुद्धा करत नाही, त्याचा बाऊ करा. आरती आपण वेळेवर करत नाही किंवा केलीच तर शॉर्टकट मारतो, जी करतो त्यातही माधुर्य नसतं, फक्त किंचाळणं, म्हणजे आरती करता की होळीची बोंब मारता असा प्रश्न पडतो. तर मंडळी, बाऊ करायचाच असेल तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा ॲक्च्युली बाऊ व्हायला हवा. पुन्हा एकदा सांगतो की पूजा, आरती, दर्शन आणि आरास या चार निकषावर बसेल अशी कोणतीही जागा निवडा. देवाचं तोंड पूर्वेला, वायव्येला, नैऋत्येला कुठेही येवो. मग तुम्ही हा होका यंत्र, ते कंपास वगैरे हातात घेऊच नका ना. आता बाप्पा आपल्या घरी आलेत की नाहीत? आलेत ना. मग हाती काही घ्यायचंच असेल ना तर टाळ घ्या, मृदुंग घ्या, आरतीचं ताट घ्या, बाप्पांची मूर्ती घ्या. हातात जे होका यंत्र पकडलेत ना ते पहिल्यांदा फेकून द्या. राधे राधे.